टाइम अँड वर्क म्हणजेच काळ आणि काम यावर बरेचसे प्रश्न विचारले जातात. त्यापैकीच एक विचारला गेलेला प्रश्न बघा किती छान आहे. ए ला एक काम अठरा दिवसात करता येते आणि बी ला ते तीस दिवसात करता येते. ते एकत्र सहा दिवस काम करतात. बघा ना, आता समजा आपण एवढंच वाचलं, ए अठरा दिवसात आणि बी किती दिवसात, तीस दिवसात. मला सांगा अठरा आणि तीस जर याचा लसावी काढला तर तो नव्वद येणार, म्हणजे एकूण काम नव्वद आहे. आपल्या भाषेमध्ये एकूण पेढे नव्वद आहेत, ते नव्वद पेढे संपवायचे आहेत. नव्वद भागिले अठरा म्हणजे हा पाच पेढे डेली खातो आणि जो बी आहे तो नव्वद भागिले तीस म्हणजे तीन पेढे डेली खातो, बरोबर. ती त्याची एफिशियन्सी आहे, क्षमता आहे. पुन्हा काय म्हटलंय, ते एकत्र सहा दिवस काम करतात, याचा अर्थ एकत्र मिळून पाच आणि तीन डेली किती पेढे खातात ते आठ. सहा दिवसात ते किती पेढे खातील, आठ गुणिले सहा म्हणजे अठ्ठेचाळीस पेढे संपवतील. एकूण पेढे आहेत किती, नव्वद. उरले किती पेढे, नव्वद पैकी अठ्ठेचाळीस खाल्ले, उरले किती, बेचाळीस पेढे उरले. आता हे उरलेले पेढे खायला कोण येतोय, सी. तो किती दिवसात पेढे खाऊन टाकतोय, सात दिवसात. याचा अर्थ बेचाळीस भागिले सात, याचा अर्थ तो सहा पेढे डेली खातोय. कोण, सी. सी हा सहा पेढे डेली खातोय. ए, बी आणि सी तिघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील. आता मला सांगा, ए डेली पाच पेढे खातो, बी तीन खातो आणि सी सहा खातो. पाच आणि तीन आठ आणि सहा चौदा, याचा अर्थ तिघे मिळून चौदा पेढे डेली खातात. त्यांना किती पेढे संपवायचे आहेत, नव्वद. त्या नव्वदला वर ठेवणार मी, आपल्याला मिळतील दिवस. नव्वद भागिले चौदा याचाच अर्थ पंचेचाळीस भागिले सात, सात सकम बेचाळीस, तीन उरले तीन आणि खाली सात, सहा पूर्णांक तीनशे सात जे ऑप्शन आहे बघा, ऑप्शन नंबर चार आहे की नाही, सिंपल सांगा. अशा प्रकारचे व्हिडिओ खूप आहेत आपल्या चॅनलवर. एक लॉंग व्हिडिओ आहे टाइम अँड वर्कचा, तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला. ज्यांनी पाहिला नसेल तो पाहून घ्या. तुम्ही पाहिल्यानंतर तर नक्कीच सबस्क्राईब कराल आपल्या चॅनलला, एवढं नक्की. आणि हा व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा.